धनगर समाजाची आज बैठक बोलावण्यात आली आहे. मुंबईमध्ये ही बैठक होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि धनगर आंदोलकांसोबत ही बैठक होणार आहे. मुंबईमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. धनगर आरक्षणासंदर्भात बैठक बोलावण्यात आली आहे. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण या ठिकाणी सुरू आहे आणि आता मुख्यमंत्र्यांकडून बैठक बोलावण्यात आलेली आहे. धनगर आंदोलकांसोबत ही बैठक होणार आहे. मुंबईमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. वेगवेगळ्या जिल्ह्यातील पाच व्यक्तींचा आमरण उपोषणामध्ये सहभाग आहे. उपोषणाचा सातवा दिवस आहे. आपले प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. संतोष, काय अधिकची माहिती?
नीलम, पंढरपूरमध्ये गेले सहा दिवसापासून सकल धनगर समाजाच्या वतीने एस टी आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. काल चंद्रकांत पाटील आणि शंभूराज देसाई, आमदार शंभूराज देसाई आले होते. त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांची मनधरणी करून त्यांना उपोषण मागे घेण्याची विनंती पण केली. मात्र जोपर्यंत चर्चा होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही अशा प्रकारची त्यांनी भूमिका उपोषणकर्त्यांनी आणि त्यांच्या समाजाच्या नेत्यांनी मांडल्यामुळे आज दुपारी मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत बैठक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बैठकीत काय तोडगा निघतो त्यावर उपोषणाची पुढील दिशा ठरणार आहे. नीलम.
धन्यवाद संतोष, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.